आपण आलो आता मित्र हो देहूमधील तुकाराम महाराज यांचं जे गाथा मंदिर आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. हे बांधकाम केलेलं आहे, खूप मोठं तुकाराम महाराजांचे बांधकाम आहे हे. आणि जे गाथा मंदिर आहे ते गाथा मंदिरामध्ये जाण्याचं हे गेट आहे आणि हे बाजूला दिसतं हे मोठंच्या मोठं हे गाथा मंदिर आहे. भव्य दिव्य हे गाथा मंदिर आपल्याला आज जाऊन बघायचं आहे मित्र हो. खूप मोठं मंदिर आहे हे. तर आपल्याला आता हे गाथा मंदिर आज जाऊन बघायचं आहे. या गेटमधून जायचं आहे. चला आपण मंदिराकडे चाललो आता मित्र हो. हे जे दिसतंय हे भक्त निवास आहे. हे जे समोर बिल्डिंग दिसते हे भक्त निवास आहे आणि आपल्याला जायचं आता एक गाथा मंदिराकडे. हे समोरचं जे आहे गाथा मंदिर आहे तुकाराम महाराजांचं. आणि इथे ह्या पायऱ्या आहेत, भक्तांचे पाय जळू नये म्हणून या ठिकाणी चटईची व्यवस्था केलेली आहे पायऱ्यावरती. आपण आळंदीला असं मंदिर बघितलंय आणि असं भव्य दिव्य मंदिर आळंदीला आहे. त्याच्यामध्ये ज्ञानेश्वरी पूर्ण गाथा जो आहे तो लेखी काम केलेला आहे. हे रात्रीच्या टायमाला हे जे कारंजे आहे मित्र हो अतिशय सुरेख आणि छान दिसतात. हे करमणं माणसाला करमते. कलरचे कारंजे या ठिकाणी उडताना आपल्याला पाहायला मिळतात. मित्र हो हा हत्ती आहे, दोन्ही बाजूंना दोन हत्ती आहेत. पटलं तर घ्या आपलं चॅनल आहे आणि त्या चॅनलचं नाव आहे आपलं पटलं तर घ्या. हा व्हिडिओ आपण आता बऱ्याच दिवसांना टाकणार आहे आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका, शेअर मात्र नक्की करा आणि आमचे सर्व व्हिडिओ पाहण्याचे प्रयत्न करा मित्र हो. हा हत्ती आहे, खूप मोठा हत्ती या ठिकाणी दाखवलेला आहे. हुबेहूब हत्ती या ठिकाणी आहे. ह्या पायऱ्या आपण या मंदिरात चाललो वरती. आपण मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचलोत.
इथं मोठं खूप भव्य दिव्य काम केलेलं आहे. आता आपण आलेला तो परिसर आहे हा. हा, बरोबर आहे. घंटी वाजवली आपण. या ठिकाणी पूर्ण आळंदी देहूचा पूर्ण भाग आपल्याला पाहायला मिळतो. हे समोर मोठं भव्यदिव्य काम केलेलं आहे भक्त निवास.
गाथा मंदिर कसं दिसतंय?
आणि ज्या मंदिरात आपण आलेलो आहोत मित्र हो, ते मंदिर वरून कसं दिसतंय आणि ते मंदिर कसं आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याची ही कॉफी मंदिर बनण्याच्या अगोदर ही अशा प्रकारचं मंदिराची डिझाईन केल्या गेलेली होती आणि या डिझाईननुसार हे मंदिर तयार करण्यात आलेलं आहे. काचामध्ये ठेवलेलं आहे. यूट्यूबला आहे, यूट्यूबला यूट्यूबला आहे, यूट्यूबला.
पूर्ण बाजूनं असं आहे, वरती आहे. खूप उंच मंदिर आहे मित्र हो. म्हणजे तुकाराम महाराजांची जी गाथा जी आहे पूर्ण, तर हे सगळे अभंग या ठिकाणी लिहिलेले आहे. प्रत्येक गाथ्यावरती श्रीकृष्णाचे बाललीला ह्याच्यामध्ये दाखवलेले आहे. बैलाचं रूप घेऊन आलेला राक्षस या ठिकाणी श्रीकृष्णानं मारून टाकलेला आहे. हे बरेच गाथा या ठिकाणी लिहिलेले आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्र हो. वरती जाऊ आपण आता. पाठीमागं जे हिरवं दिसतंय ते इंद्रायणीमधलं फुटलेलं गवत आहे. इंद्रायणी पाठीमागे. तुकाराम महाराजांचा पुतळा खूप मोठा या ठिकाणी आहे आणि प्रत्येक गाथेच्या ठिकाणी श्रीकृष्णाच्या लीला ज्या आहेत त्या या ठिकाणी लावलेल्या आहेत.
वरती चाललो आपण. हे वरती जायचंच गेट आहे, वरती जायचं नाही मित्र हो, हे फक्त पाहण्यासाठी आहे. हे गाथा आहे तुकाराम महाराजांचे. जो बी अभंग आहे, भरपूर अभंग, चार हजारापेक्षा जास्त अभंग तुकाराम महाराजांनी लिहिलेले आहे. आणि ह्या ज्या पायऱ्या आहेत या पायऱ्यांना आपल्याला वरती जायचे. वरती पण सुद्धा आपण आलेलो आहोत. परत पायऱ्याने आपण खाली चाललो. आता आपण बाहेर आलो आणि हा हत्ती जो आहे हा एकदम हुबेहूब आहे.
आधीच सांगितलं.